भारतीय शेअर बाजारात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने घसरण सुरू आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मार्केटमध्ये अनेक कंपन्यांचे स्टॉक संघर्ष करताना दिसत आहेत. मंडळी, खरं पाहता शेअर बाजारात गुंतवणूक करण्यास नेहमीच धोका असतो, परंतु काही स्टॉक असे असतात जे दीर्घकालीन गुंतवणूक केल्यास आपल्या गुंतवणूकदारांना अविश्वसनीय परतावा देतात. याचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे गरवारे हायटेक फिल्म्स लिमिटेडचा स्टॉक. या स्टॉकने गेल्या अडीच दशकांमध्ये म्हणजेच पंचवीस वर्षांच्या काळात आपल्या गुंतवणूकदारांना तब्बल पंच्याण्णव हजार टक्क्यांहून अधिकचे रिटर्न दिले आहेत. या स्टॉकने या काळात एका लाखाचे तब्बल नऊ पॉईंट पंचावन्न कोटी रुपये बनवले आहेत. म्हणून या स्टॉकची शेअर बाजारातील सध्याची स्थिती, या कंपनीने गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या गुंतवणूकदारांना किती परतावा दिला आहे आणि ही कंपनी नेमकी काय करते, याच साऱ्या मुद्द्यांचा आपण आज आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर बनवण्याचं. मंडळी, पंचवीस वर्षात गरवारे हायटेक फिल्म लिमिटेडच्या स्टॉकने आपल्या गुंतवणूकदारांना पंच्याण्णव हजार तीनशे सत्याहत्तर टक्के परतावा दिलाय. गरवारे हायटेक फिल्मचा शेअर एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चार हजार दोनशे एक रुपयांवर ट्रेड करत होता. मात्र पंचवीस वर्षांपूर्वी हा स्टॉक चार पॉईंट चाळीस रुपयांच्या रेंजमधील होता. म्हणजेच या कालावधीत पंच्याण्णव पॉईंट तीनशे सत्याहत्तर टक्के इतकी जबरदस्त वाढ झाली आहे. अर्थातच जर एखाद्या गुंतवणूकदाराने पंचवीस वर्षांपूर्वी या स्टॉकमध्ये फक्त एक लाखाची गुंतवणूक केली असेल आणि ती गुंतवणूक तशीच आजवर होल्ड केली असेल तर आज एक लाखाचे मूल्य नऊ पॉईंट पंचावन्न कोटींवर पोहोचले असते. यावरूनच शेअर मार्केटमधील दीर्घकालीन गुंतवणुकीची ताकद दिसून येते. तसेच लॉंग टर्ममध्ये गरवारे हायटेक फिल्म लिमिटेडचा स्टॉक गुंतवणूकदारांसाठी किती फायद्याचा ठरला हे सुद्धा दिसते. मित्रांनो, गरवारे हायटेक फिल्म्स काय करते? तर ही कंपनी सोलर कंट्रोल फिल्म्स म्हणजे S C F, paint protection films म्हणजे पी पी एफ आणि स्पेशालिटी पॉलिस्टर फिल्म्स यांची निर्मिती करते. विशेष म्हणजे भारतामधील एकमेव सोलर कंट्रोल विंडो फिल्म्स निर्माता ही ओळख गरवारे हायटेक फिल्म्सलाच लाभली आहे. इतकेच नाही तर ही कंपनी सौर नियंत्रण विंडो फिल्म्सच्या उत्पादनासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचे उत्पादन करणारी जागतिक स्तरावरील एकमेव कंपनी आहे. त्यामुळे जागतिक बाजारपेठेतही तिची मोठी मागणी आहे. खरं तर गरवारे हायटेक फिल्म्सने गेल्या पंचवीस वर्षांच्या काळात आपल्या गुंतवणूकदारांना जबरदस्त परतावा दिला आहे आणि भविष्यातही ही कंपनी उत्तम कामगिरी करेल अशी अपेक्षा आहे. विशेषतः सोलर कंट्रोल आणि प्रोटेक्शन फिल्म्सच्या वाढत्या मागणीमुळे कंपनीचा व्यवसाय अधिक विस्तारण्याची मोठी संधी आहे. तथापि कोणत्याही स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याआधी तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायद्याचे राहणार आहे. पण मंडळी, तुम्हाला गरवारे हायटेक फिल्म लिमिटेड कंपनीबाबत काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.